तुम्ही नाश्त्यामध्ये आणि जेवणामध्ये फार वेळा चण्या डाळीची या बेसनाची भाजी तर फार वेळा खाल्ली असाल, पण आज मी तुमच्यासाठी मूग डाळीपासून बनवलेली एक रुचकर अशी भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे, जी तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा, सगळ्यांना फार आवडेल. तर नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग ही रेसिपी बनवण्यासाठी मी ते 1 कप मूग डाळ घेतलेली आहे. तर तुम्ही इथे मूग डाळीच्या जागी चण्या डाळीचा पण वापर करू शकता. तर आता आपल्याला 1 कप मूग डाळ एका बाउलमध्ये घालायची आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. आणि आता ही डाळ आपल्याला 1 तासापर्यंत भिजून ठेवायची आहे. तर तुम्ही ही डाळ रात्री भिजून ठेवून सकाळी पण ही रेसिपी बनवू शकता. तर आता इथे 1 तास झालेले आहेत आणि ही जी डाळ आहे ती व्यवस्थित भिजलेली आहे. त्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये ही जी भिजलेली डाळ आहे ती सगळी घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव कप पाणी घालायचं आहे आणि आता ही डाळ आपल्याला एकदम घटसर अशी वाटून घ्यायची आहे. तर एकदम पातळ नाही वाटायची आहे, तर एकदम दाटसर घटसर अशी ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर इथे मी ही डाळ एकदम घटसर अशी वाटून घेतलेली आहे. तर या प्रमाणामध्ये आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. त्यानंतर ही वाटलेली डाळ आता आपल्याला एका बाउलमध्ये घालायची आहे. आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. तर हे तुम्ही दोन्ही साहित्य डाळ वाटते वेळी पण घालू शकता. तर आता आपल्याला हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहे. आणि आता या रेसिपीसाठी हे घटसर असे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर आता इथे हे सगळे साहित्य आहेत ते व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला एक ग्रेव्ही तयार करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला परत मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 7-8 लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत. मग आपल्याला याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि यामध्ये आपल्याला पाव कप पाणी घालायचं आहे आणि या सर्व साहित्याची एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे.
तर मी ते सर्व साहित्याची एकदम बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट नाही तर बाउल घ्यायचा आहे आणि यावरती व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये ही जी वाटलेली डाळ आहे ती सगळी घालायची आहे आणि या प्लेटमध्ये ही जी डाळ आहे ती व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला प्लेटमध्ये ही जी डाळ आहे ती व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. मग आपल्याला ही रेसिपी बनवण्यासाठी गॅसवर एक भांडं ठेवायचं आहे आणि यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. मग तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ही जी केलेली पेस्ट आहे ती सगळी घालायची आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. मग यामध्ये आपल्याला चवीनुसार लाल मिरचीची पावडर घालायची आहे. आणि आता हे सगळे साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहे. तर आता इथे हे जे सगळे साहित्य आहे ते व्यवस्थित मिक्स झालेले आहे. त्यानंतर आता आपल्याला ही जी मुगाची डाळ आहे ती या ग्रेव्हीमध्ये स्टीम करून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपल्याला एक वाटी नाही तर बाउल घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने उलटा ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला ही जी डाळीची प्लेट आहे ती ठेवायची आहे. तर ही जरा वेगळी पद्धत आहे, तर तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करून बघा. मग त्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये 1 कप सायडीने पाणी घालायचं आहे आणि यावरती एक प्लेट ठेवायची आहे. आणि आता ही जी डाळ आहे ती आपल्याला 5 मिनिटापर्यंत स्टीम करून घ्यायची आहे. तर आता इथे 5 मिनिट झालेले आहेत आणि ही जी डाळ आहे ती व्यवस्थित स्टीम झालेली आहे, आतपर्यंत व्यवस्थित शिजलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला ही जी प्लेट आहे ती पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. मग प्लेट पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता आपल्याला याचे पीसेस कट करायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला एक चाकू घ्यायचा आहे आणि साईडनं अशा पद्धतीने आपल्याला ही रेसिपी काढायची आहे.
आणि त्यानंतर याचे आता आपल्याला पीसेस कट करायचे आहेत. तर मी ते शंकरपाळीच्या आकारमध्ये हे पीसेस कट करणार आहे. तर तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे दुसऱ्या कोणत्याही शेपमध्ये हे पीसेस कट करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला शंकरपाळीच्या आकारमध्ये हे पीसेस कट करायचे आहेत. तर हे सगळे पीसेस आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर आता इथे ही जी ग्रेव्ही आहे ती पण व्यवस्थित शिजलेली आहे, बॉईल झालेली आहे. त्यानंतर हे जे डाळीचे कट केलेले पीसेस आहेत ते सगळे याच्यामध्ये घालायचे आहेत. आणि व्यवस्थित हे सगळे साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तर तुम्ही याच्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे जितकी ग्रेव्ही हवी असेल तेवढे पाणी पण घालू शकता. मग आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि शेवटी याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि 1 मिनिटापर्यंत परत आपल्याला ही जी भाजी आहे ती परतून घ्यायची आहे. तर आता इथे ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ही बनवून भाकरीबरोबर, चपातीबरोबर या भाताबरोबर नाश्त्यामध्ये, जेवणामध्ये सर्व करू शकता. तर हा व्हिडिओ संपवण्याच्या आधी मला सर्वांना एकच विनंती करायची आहे. तर अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मला कमेंट करा आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.